स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विदयापीठ नांदेड कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न. बातमी येत आहे नांदेड दक्षिण तालुका प्रतिनिधी एकनाथ लामदाडे यांच्याकडून. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विदयापीठ नांदेड येथील रोखपाल श्री शिवाजीराव हंबर्डे सर, सहाय्यक अधीक्षक श्री सुधाकर शिंदे सर आणि वरिष्ठ लिपिक श्री MM बियाबानी सर यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी श्री बंडू कांबळे सर यांनी मनोगत व्यक्त केले. आपल्या सेवापूर्तीच्या या मंगल प्रसंगी आपल्या कार्यकाळाच्या सुवर्ण आठवणींना उजाळा देताना कृतज्ञतेची आणि गौरव भावनेची आठवण मनपूर्वक करीत आहोत. आपल्या निस्वार्थी सेवेने, अविरत परिश्रमांनी आणि कार्यकुशलतेने विद्यापीठाच्या कार्यसंस्कृतीत एक अढळ स्थान निर्माण केले आहे. आपली सातत्यपूर्ण सचोटी, शिस्तप्रियता आणि जबाबदारीने पूर्ण केलेले दैनंदिन कार्य हे केवळ कर्तव्यपूर्ती नव्हे, तर सेवाभावाचे जिवंत प्रतीक ठरले आहे. स्नेह, सन्मान आणि सहकार्य यांचा अविस्मरणीय ठेवा आपण सर्वांनी विद्यापीठाच्या उन्नतीसाठी जपला. आपल्या अनुभव संपन्न मार्गदर्शनाने कित्येकांना योग्य दिशा मिळाली, तर आपल्या संयमाने आणि सौजन्यपूर्ण वर्तनाने अनेकांच्या हृदयात आपुलकीची जागा निर्माण केली. आज आपण औपचारिक जबाबदाऱ्यांमधून मुक्त होत असलो तरी आपली कार्यमग्नता, ज्ञानसंपदा आणि मार्गदर्शनाची आवश्यकता भविष्यातही भासेल. सेवापूर्ती ही केवळ एका टप्प्याची सांगता नसून नव्या पर्वाची सुरुवात आहे. पुढील जीवन प्रवास आरोग्य संपन्न, आनंदमय आणि समाधानकारक राहो. यशाची उंच शिखरे सर करत सुखसमृद्धीने नटलेला नवा अध्याय आपल्या आयुष्यात साकार होवो. या कार्यक्रमाला अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.